मधली जनता, सोलापूर जिल्ह्यातील जनता यांच्यासाठी माझी कोणतीही तयारी, आत बसायचं म्हणलं तर आत बसेल मी. परंतु साहेबांच्या विचाराला, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराला माझ्याकडून कोणताही डाग लागणार नाही. अशा पद्धतीचं काम मी करेन. आणि एवढंच सांगेन, तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे या जिल्ह्यासाठी. आणि साहेबांचा आणि मोठे दादांचा सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आणि तुमच्या स्वाभिमानासाठी काही करायला लागलं त्या सर्व गोष्टी करण्यासाठी मी उभा राहणार आहे. अधिक बोलत नाही, फक्त आशीर्वाद असू द्या मताच्या रूपातून. आणि आपल्या सर्व ओ प्रेस, मागं फिरवा कॅमेरे तुमचे, बघा तिकडे, सांगा एकदा वाटेल ते बोलायचं. अशा पद्धतीचं तीन तीन जण आहेत चांडाळ चौकडी. एक अमरावतीवरून आणलंय, त्याचं नाव श्रीकांत भारती, दुसरं निंबाळकर फलटणचं आणि तिसरं ते घाटावरचं गोरे. साहेब हे आमच्या मोठ्या बंधूंच्या नेत्याला उठवायला सागर बंगल्यावर सकाळी सहा वाजता हजर असते आणि रात्री झोपवायला पण असते. भारतीय जनता पार्टीतले सगळी नेते मंडळी वैतागली, ती सोडतच नाही, घराडा घालून बसलेले असते. यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत दोघांवरती, यांनी लपवलं, निवडणूक आयोगाच्या ॲफिडेव्हिटमध्ये लपवलं. इलेक्शन होऊ द्या, सगळं बाहेर काढतो यांचं. जनता पिचली तिथली, फलटण तालुक्यातली आणि माण तालुक्यातली. मी त्यांना सांगितले, अख्खा माळशिरस तालुका आणि मोहिते पाटील कुटुंब तुमच्या सगळ्यांच्या मागे, चिंता करू नका तुम्ही. आणि आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, साहेबांचे आणि दादांचे संबंध कधीच बिघडले नव्हते. दादा राष्ट्रवादीच होते, आम्ही फक्त दादांच्या बरोबर गेलतो, रणजितदादांबरोबर. आणि दादा अजून राष्ट्रवादीत आहेत. आणि वर्षातनं अनेक वेळा एकामेकाला भेटत होते आणि सगळ्या गोष्टींवर चर्चा करत होते. ते संबंध ऋणानुबंध त्या दोघांनी कधी अंतर येऊन दिलं नाही आणि देणारही नाही.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शेकाप, आम आदमी पार्टीचे सर्वच नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक बंधूंनो, मी गेल्या सहा महिन्यापासून किंबहुना वर्षापासून माढा लोकसभा मतदारसंघात फिरत असताना अनेक लोकांशी संबंध संवाद साधण्याची संधी मिळाली. तर बोलत असताना मला बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी सांगितलं, भैया तुम्हाला जुने दिवस आठवतेत का? आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब या जिल्ह्याचे जेव्हा कारभारी होते, शिस्तीत हा जिल्हा चालत होता, उजनी कधी रिकामी झाली नाही, वेळेत सगळ्यांना पाणी मिळत होतं, विकासाची कामं वेळच्या वेळ होत होती, झेडपीत कधी भ्रष्टाचार नव्हता.
महाराज की. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. पवार साहब तुम आगे बढ़ो, विजय दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. आणि पुढची विनंती करतोय.
गद्दार पुतणे झाले. त्यांच्या स्टेजवर येऊन एक शिरूरचा कोण अमंगलदास दीड दमडीचा पुढारी शरद पवार साहेबाच्या वेदनावर बोलतो, यांना काही वाटत नाही. देशाचे प्रधानमंत्री हे पवार साहेबाच्या बद्दल म्हणतात की पंचेचाळीस वर्षाचे भटकती आत्मा आहे, यांना काही लाज वाटत नाही. हा मोदी साहेब, जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय की पवार साहेब ही महाराष्ट्राची आत्मा आहे आणि चार जूनच्या नंतर तुम्हाला भटकायला लावल्याशिवाय या महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही.
पवार साहेब ठाम आहे, त्याचं जनता कौतुक करते. आणि म्हणून बंधूंनो, जास्त वेळ नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की साहेब, जनतेनेच हातात आता निवडणुकीची, मतदारच प्रचाराला निघाला बाहेर. सत्याहत्तरला एकदा असं झालं आणि त्यानंतर आता दुसरी वेळ आहे भारताच्या लोकशाही, मतदार प्रचार करायला लागला, मतदाराला प्रचार करायला. एक माणूस परवा पंढरपूरहून पुण्याला चालला होता, त्याची गाडी नात्यापुत्यात बंद पडली. मागं येणाऱ्या गाडीला त्यानं हात केला, त्या गाडीला मला मला फलटणपर्यंत न्या. त्यांनी फलटणपर्यंत त्याला नेऊन सोडलं. फलटणमध्ये उतरल्यानंतर ती मला thank you, ती मला thank you म्हणू नको. मग म्हणजे काय करू, तीन मतदाराला भेट आणि मोदी येता कामा नये तेवढं सांग, मला thank you मिळालं म्हणून सांग.
मतदार मतदाराला म्हणतोय, एक माणूस दुसऱ्याला मदत करतोय आणि तिसऱ्याला म्हणतोय मला मदत केल्याचं thank you म्हणू नको, मोदी येता कामाला एवढी काळजी घे आणि तीन ते चार मतदाराला मोदीला मतदान करू नको असं सांग.
महंगाई नहीं बढ़ेगी. कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया जमा नाही. दोन कोटी तरुणाला काम देणं म्हणणं जर दोन वर्षामध्ये दोन लाख तरुणांना काम मिळालं असेल. महागाई आकाशाला भिडण्यासारखी झाली, शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालं, शेतकऱ्याच्या बी बियाणाचे खताचे भाव गगनाला भिडण्यासारखे झाले. अठराशे चाळीसचं पोतं आम्हाला साडेतीनशे रुपयाला मिळायचं साहेब, पण केंद्रात एवढं राक्षवान सरकार आल्यानंतर सगळ्या सबसिड्या बंद केल्या. आपल्या काळामध्ये शेतकऱ्यांना ज्या सबसिड्या होत्या त्या सगळ्या सबसिड्या बंद केल्या. साडेतीनशेचं पोतं आम्हाला सोळाशे सतराशे रुपयाला झालं. आणि एखाद्या शेतकऱ्याला दोन लाख रुपयाचा खत घ्यायचा झाला तर एका लाखाच्या पाठीमागे अठरा हजार रुपये सबसिडी, अठरा हजार रुपये जीएसटी लागली. दोन लाखाचा खत घेतल्यानंतर छत्तीस हजार रुपयाची जीएसटी आपल्याला भरावी लागली. सामान्य जनतेच्या, सामान्य गरीबाच्या कुटुंबाचा घरामधला गॅसचा भाव वाढला. आज एखाद्या एखाद्या गरीब कुटुंबाला लग्न मुलीचं करायचं असेल, मुलाचं लग्न करायचं असेल तर मुलीला मंगळसूत्र घेणं सुद्धा कठीण झालं. पंच्याहत्तर हजार रुपये तोळा सोनं झालं, पंच्याहत्तर हजार तोळा सोनं झालं. यांच्या दहा वर्षाच्या हैवान हैवानामुळे एकदा भारतावर श्रीलंकेसारखी पाळी येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. ही दडपशाहीचं सरकार, ही गुंडगिरीचं सरकार, प्रत्येकावर दडपशाही आणण्याचं महापाप करतात. आमच्या विठ्ठल साखर कारखान्याच्या साहेबांना माहित आहे सगळ्या गोष्टी. एक रात्री त्याच्यात सील करतात आणि आम्हाला पाठिंबा दे. मला खेळायला घ्या तर ते मराठीमध्ये मत आहे माझ्या माता.
उत्तमराव जानकराचं वज वाटोळं होईल, देव काय ते सत्यानाश होईल, विठ्ठल त्याचा सत्यानाश करेल. बरोबर आहे का मित्रांनो? विठ्ठल आमची काळजी घेईल, आमच्या पाठीमागे उभा राहील, तोही आमचा देव आहे. आमचा बिरोबा असेल, खंडोबा असेल, आमचा महादेव असेल, हे आमचे देवच आहे. तुमच्या पक्षामध्ये आला की लगेच राम, आणि पक्ष सोडला की तो दहशतवादी, ती गुंडगिरी, तो लगेच दाऊद इब्राहिम होतो. सत्तेवरती येताना तुम्ही लाखो लोक असे घोटाळेबाज आहेत, त्या सगळ्यांचा पैसा आणायचा आहे आणि गोरगरिबाला वाटायचा आहे. आपल्या राज्यात एक माणूस लावला, सत्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करला.
आदल्या दिवशी कावळा होता, सगळ्या महाराष्ट्राला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला. पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रूपी मासे हुडकतोय. ज्या वेळेला पवार साहेब यांचे मुडदे पडतील ना, त्यावेळेला तुम्ही मतदार रूपी माशांनी ते इचून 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 खायचा. मित्रांनो, निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असतं. कुणी आयरा गैरा नथू खैरा फुटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही. मला वाटतं सत्तेपेक्षा पवार साहेबांना ही लढण्याची जिद्द, विरोधी पक्षामध्ये राहून त्या सर्वसामान्य माणसाचं दुःख, त्याला सत्तेमध्ये मजा येत नाही. गेले पंचवीस पाच वर्षापूर्वी पाच पन्नास माणसं फुटली होती आणि आताही चाळीसच्या गट्ट्याने गेलेले आहेत गडी. मित्रांनो, एवढी दहशत एवढी दहशत मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही. आणि तीन चार वेळा फडणवीस साहेबांची चर्चा झालेली असल्यानंतर सुद्धा त्यांना वाटत होता हा उत्तमराव जानकर आपल्या गळाला लागेल. मी सांगितलं मला वेळ नाही, मी माझा मार्ग ठरवलेला आहे आणि प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलेलं आहे, तुमच्या फसवणुकीला कंटाळलेलो आहे. तरी सुद्धा सांगितलं तुमचा दोन तासापेक्षा जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला स्पेशल विमान बारामतीला पाठवतो, एक तास यायचा आणि एक तास जायचा, इथं दहाच मिनिटाचा वेळ घेतो. मित्रांनो, त्या ठिकाणी सगळं काय चंद्र सूर्य सोडून सगळं काय द्यायचं ठरलं, काय राखलं नाही. अगदी गडकरी, नितीन, अमित शहा पर्यंत नेऊन पक्का शब्द देतो, आमच्यावरती विश्वास नाही. पण मित्रांनो, मी मित्राला दिलेला शब्द पाळतो, शत्रूला सुद्धा दिलेला शब्द दिलेला शब्द पाळणारा हा उत्तम जानकर आहे. त्याच विमानात उडी टाकली, हात मोडेल, पाय मोडेल याची चिंता केली नाही. मला माहित होतं या तालुक्यातल्या माझ्या बाजूचे एक लाख आणि मोहिते पाटलांच्या बाजूचे एक लाख, दोन लाख लोक हाताची झोळी करून मला त्या ठिकाणी झेलतील, खाली पडू देणार नाही, म्हणून मी विमानातून उडी टाकली. मित्रांनो, संघर्ष सुद्धा माझ्या रक्तामध्ये आहे आणि हा संघर्ष काय अजितदादा सारखा नाही. अजितदादांनी पवार साहेबांनी सांगितलं होतं, अरे थोडी कळ काढ, वर्ष सहा महिन्याचा काय फरक पडतोय, तुला गंगेचं पाणी पाजतो, मृग नक्षत्र जवळ आलाय, निवडणूक जवळ आली. नाही म्हणजे मला गटारीच पाणी पिऊन तहान भागवायचं. आता ज्याला गटारीचं पाणी प्यायचं आहे त्याला साहेबांना काय करावं? म्हणून ज्यांना साहेबांना मुलगा नाही, पितृत्व छाया दिली, मुलगा म्हणला या राज्यातलं सगळं काय देण्यासारखं होतं ते दिलं, आणि तरी सुद्धा मित्रांनो या माणसानं साहेबांचा घात केला. त्या वयामध्ये पुन्हा उभारी घेणं, पुन्हा महाराष्ट्रामध्ये तुतारी फुंकणं हे या राज्यातल्या जनतेला अशक्य वाटत होतं, पण आमच्यासारखी तुटकी फुटकी माणसं त्या ठिकाणी जिद्द धरून होती आणि म्हणून हे शक्य झालं. आणि साहेबाचा हा झंझावात, गडकरी साहेबांविषयी मला आदर आहे, पण वाचले तर फक्त गडकरी साहेब, अन्यथा हा महाराष्ट्र सगळा साफ होणार आहे. म्हणून सगळा महाराष्ट्र नागवला जातोय. शेतकरी आवाज दिलाय, गोर गरीब जनता दीन दलित नागवला गेलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या या धुंदीवरती मला एक शेर म्हणावा वाटतोय. सब कुछ जल गया है, अब बचा ही क्या है, सब कुछ जल गया है, अब बचा ही क्या है, पवार साहब आप है तो जला ही क्या है, जला ही क्या है. धन्यवाद मित्रांनो, thank you.
धन्यवाद साहेब.
आपण सर्वांनी पहिल्यांदा हात वर करायचे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.
या देशाचं चित्र बदलून टाकणारे आणि या महाराष्ट्रामध्ये एक तुफान वादळ निर्माण करणारे, अवघ्या देशाचं लक्ष ज्या माणसाकडे लागून आहे ते आपल्या मोदी साहेबांचे गुरु, कारण मोदी साहेबांनी गुरुच्या नंतर सभा करायची नसते आणि म्हणून ते अगोदरच या ठिकाणी सभा करून गेलेले आहेत. असे आपले शरदचंद्रजी पवार साहेब, अजात शत्रू व्यक्तिमत्व माननीय विजय दादा, या मंचावर या मंचावर आपला मुलगा सोडून गेलेला असताना सुद्धा वडिलांना मुलाप्रमाणे आधार दिला ते आपले प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, राजेशजी टोपे साहेब, या तालुक्याचं चाणक्य व्यक्तिमत्व नाव सांगितलंच पाहिजे का? बाळदादा, आमच्या आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय रुपनवरप्पा, सांगोल्याचं एक उमलतं नेतृत्व.
है या वॉशिंग मशीन है। बहुत से वक्ता बोलने वाले हैं, इसलिए मैं अपना वक्त ज्यादा नहीं लूंगा, सिर्फ इतना ही कहूंगा, हकीकत छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से। और आपको बता देना चाहता हूं, माननीय पवार साहब के बारे में, हालांकि ये हमारे देश के प्राइम मिनिस्टर को शोभा नहीं देता कि इतने नीचे गिरकर बात करें. उन्होंने कहा था माननीय पवार साहब के बारे में कि ये भटकती आत्मा है. आपने सुना होगा ना, भटकती आत्मा कहा था. मैं सिर्फ इतना ही कहूंगा कि मोदी जी, ये भटकती आत्मा नहीं है, बल्कि हिंदुस्तान के करोड़ों किसानों के परात्मा है. पवार साहेब करोड़ों किसानों के परात्मा है. आने वाले सात तारीख को माननीय धैर्यशील भैया इनके नाम के सामने जो तुतारी लिया हुआ आदमी है, उसके सामने का बटन दबाकर हमारे भैया के मुकाबले में जो खड़ा है ना, उनका सोलापुर में टांगा पलटी करके घोड़े को फरार करना है. सभा मतदार संघ के उम्मीदवार माननीय भैया साहेब, इनसे कहूंगा, भैया साहेब धैर्य से काम लीजिए, भैया साहेब धैर्य से काम लीजिए, इसलिए कि सत्यजीत आपके साथ है. भैया साहेब धैर्य से काम लीजिए, क्योंकि सत्यजीत आपके साथ है. और ये चुनाव का जो संग्राम है, इसको जीतने के लिए संग्राम सिंह आपके साथ है. और जैसे महाभारत में जैसे महाभारत में अर्जुन के सार्थक बनकर भगवान श्री कृष्ण ने काम किया था, भैया साहेब अर्जुन भी आपके साथ में है. और श्री कृष्ण की भूमिका में माननीय जैसे ही मोहिते पाटिल भी है. भैया साहेब जय भी आपका है और विजय भी आप ही का है, इसमें कोई शंका नहीं, इसमें कोई शंका नहीं है. किसी कहने वाले ने कहा है, झूमते हैं सब साथ, झूमते हैं सब साथ, न जाने कैसी पूंजी है। झूमते हैं सब साथ, न जाने कैसे पूंजी है। न इनका कोई ईमान और न इनका कोई धर्म है। अरे जिसको भी देखो तो धुल के ही निकलता है। भाजपा सरकार है या वॉशिंग मशीन है, जनाजा निकलना चाहिए। अब धूम से उनका जनाजा निकलना चाहिए।
आणि आज डी मध्ये जी मंडळी बसले, दोनच मिनिटं साहेबजी, डी
दिल में है सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाजुए कातिल में है। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाजुए कातिल में है। खुद ही को कर बुलंद इतना हर तकदीर से पहले, खुद ही को कर बुलंद इतना हर तकदीर से पहले, खुदा खुद बंदे से पूछे बता तेरी रजा क्या है. भंवर भंवर जब भी डुबोएगा उभारा दे के मारेगा. भंवर कहते हैं नदी के अंदर जो भंवरा तैयार होता है ना, नदीमध्ये भवरा तयार होतो. जरा मराठी जरा हिंदी मिक्स बोलतोय मी. भंवर जब भी डुबोएगा उभारा दे के मारेगा. एकदा डुबवून मारत नाही, खालीवर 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 करून पुन्हा आत वळून घेतो. भंवर जब भी डुबोएगा उभारा दे के मारेगा. सुन लो ऐ मछलियों, वो तुम्हें चारा दे के मारेगा. अब हम मछलियां हैं, हमें मछलियां बनाया गया और महीने को चारा भी दिया जा रहा है. समझ में आ रही ना मेरी बात? चारा दिया जा रहा है. भंवर जब भी डुबोएगा उभोरा दे के मारेगा. सुन लो ऐ मछलियों, वो तुम्हें चारा दे के मारेगा. गलत फहमी है हमारी, गलत फहमी है ये हमारी कि अच्छे दिन भी आएंगे. दुश्मन बड़ा चालाक है, सहारा दे के मारेगा. झालं दोन मिनिट.
तुम्हा सगळ्यांपैकी नवीन आलेले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं भर उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंधू, ही जवळपास शेवटची सभा आहे. उद्याच्याला पाच वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाच नाही सहा प्रचार बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मताचा निर्णय घ्यायचा आहे. तो घेत असताना ज्यांनी आयुष्यभर, ज्या कुटुंबाने आयुष्यभर या भागातल्या लोकांची सेवा केली, त्यांची जी अपेक्षा आहे, धैर्यशील मोहिते पाटील ज्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि मोठ्या मताने त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवायचं. काही लोक म्हणतात, मलाही काही लोक असं म्हणले की लोकसभा एवढी मोठी, या तरुण माणसाला कसं पाठवता येते, तुमचे वडील जाईल पाठवायचा. मला मोठी गंमत वाटते की अशा शंका लोक कशा करतात. लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत, कर्तृत्व आणि समाजाची बांधिलकी या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आलं फरक नाही. उदाहरण सांगायचं झालं, माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेलो. सव्वीस वर्षावर, एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंत्री झालो आणि सदतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो. तिथं वय काय मिळालेलं आहे आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे. इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी अकलूजला येत असे. माझे मोठे भाऊ अप्पासाहेब पवार शंकरराव मोहितेंच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळे नातेसंबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या परिसराचा विकास कसा करायचा. आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं. अनेक प्रश्न होते त्या काळात. दुष्काळ असायचा, पाण्याचा प्रश्न असायचा, आणखी काही गोष्टी जोडधंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची. कारखाना उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची. सतत.